जिल्हा गरिबी मुक्त करण्यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन गरजेचे, कृषीमंत्री शिवराजसिंग चव्हाण यांचे प्रतिपादन. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांच्या हस्ते नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथे कृषी विज्ञान केंद्र स्थित कृषक ज्ञान संवर्धन केंद्र आणि वुमन्स टेक्नॉलॉजी पार्कचे लोकार्पण संपन्न झाले. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी सांगितले की नंदुरबार जिल्हा गरिबीमुक्त करायचा आहे, त्यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळणे गरजेचे आहे. जमिनीची निगा राखण्यासोबत प्राकृतिक शेती कशा प्रकारे करता येईल, प्राकृतिक शेतीचे योग्य नियोजन करून शेतकऱ्यांनी त्याकडे वळायला पाहिजे. शेतीसोबत पाण्याचे योग्य नियोजन करून पावसाचे पाणी जमिनीत कशा प्रकारे जाईल यासाठी शेतकऱ्यांनी योग्य नियोजन केले पाहिजे, असे चव्हाण यांनी म्हटले आहे. यावेळी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख गजानन डांगे, आमदार आणि विविध अधिकारी उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi Live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.